जगद्गुरूच्या चरणी प्रणाम करतो. माझ्या पायाला थोडासा त्रास असल्यामुळे त्यांच्या परवानगीनं बसून बोलतो. सगरोळीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा असा आजचा आपला दिवस आहे. श्री शंभू महादेव मंदिराचा जीर्णोद्धार व शिवलिंग वीरभद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा आणि या मंगल अशा धर्मपीठावर आपणा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले केदार हिमालयातील साक्षात शिव श्री श्री 1008 जगद्गुरू भीमाशंकर शिवाचार्य महास्वामी केदारपीठ यांची उपस्थिती आणि त्यांच्या शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठापना. बालाजीराव, दुग्ध शर्करा योग आहे, मी तुम्हाला सांगतो. खूपच सुंदर कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल, केदारपीठाच्या महादेवरच्या शिरावरील जो सोनेरी मुकुट आहे तो 4 महिने त्या मंदिरात राहतो आणि 8 महिने तो मुकुट सोनेरी केदार गुरुच्या शिरावर असतो. म्हणून गणेश पाटील, साक्षात हिमालयातला केदार संभव तुमच्यामध्ये उपस्थित आहे. जोरदार टाळ्या वाजवा. हे तुमची आमची काहीतरी पुण्याई आहे, मी तुम्हाला सांगतो. मी बऱ्याच अशा धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहतो बालाजीराव, पण आजचा हा नयनरम्य असा सोहळा जीवनामधला एक अविस्मरणीय असा प्रसंग आहे तुम्हाला. आत्ताच आपल्या मंदिर समितीच्या मंडळानं सगळ्यांचे आभार मानले. मीही ज्या ज्या भक्तांनी हे मंदिर उभं करण्यासाठी योगदान दिलं, त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यामध्ये विशेष आभार आमचे माजी सनदी अधिकारी, आमच्या खतगावचे सुपुत्र बालाजी पाटील खतगावकर यांनी जे योगदान केलं आणि मधु गिरगावकर त्यांचे विशेष आभार मी या ठिकाणी मानतो. उपस्थिती पहा बालाजीराव, तुम्ही परवा निवडणूक लढलात, मी तर फार लढलो, 8 निवडणुका लढलो, खासदारकी, आमदारकी. आमचे लक्ष्मणरावही खूप जिल्हा परिषद निवडणुका लढला. आपल्या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये महिला कमी असतात आणि पुरुष जास्त असतात राजकारणामध्ये. पण कुठेही जेव्हा धार्मिक कार्यक्रम राहतो तर महिलांची संख्या जास्त असते. आणि नेहमी पुरुषाला काय वाटते की माझ्या कर्तबगारीमध्ये माझे कुटुंब चाललंय, जे सुख समृद्धी आहे ते माझे कष्ट आहेत, कृपा करून हा गैरसमज करून घेऊ नका. तुमच्या जीवनामध्ये जो काही आनंद आहे, यश आहे, तुमचं कुटुंब सुखी असेल तर या समोर बोललेल्या माऊलींची तपस्या आहे, त्यांची ईश्वर भक्ती आहे आणि त्यातून तुम्हाला यश मिळते. म्हणून कृपा करून राजकारणी मंडळीने जर यश संपादन करायचं असेल तर थोडं घरच्यांचं प्रेम तुम्हाला त्यामध्ये खूप मोठं सहकार्य मिळतं. इथं उपस्थित असलेले सर्वजण का आलो मी? व्यासपीठावरले आमचे राजकारणी असतील, समोर बसलेले सगळे नागरिक असतील, आम्हाला आमच्या जीवनामध्ये सुख पाहिजे. संपत्ती पाहिजे, सत्ता पाहिजे आणि आनंद पाहिजे. आणि हे मागायसाठी आलो आपण. पण आपली एक गल्लत होते बालाजीराव, सत्ता, संपत्ती, भौतिक सुविधा ह्यातून माणूस सुखी आणि आनंदी होऊ शकतो, पण समाधानी होऊ शकत नाही. सुख, आनंद आणि समाधान. आणि हे जर समाधान मिळवायचं असेल तर अशा संतांची, जगद्गुरूंची कृपा जोपर्यंत तुमच्यावर होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुख मिळेल, आनंद मिळेल, पण समाधान मिळणार नाही. मी ज्या क्षेत्रामध्ये काम केलं, राजकीय क्षेत्रामध्ये, सासरे मुख्यमंत्री, मेवणा मुख्यमंत्री, लक्ष्मणराव काही खरं नाही. ह्या लोकांना रात्री लवकर झोप लागत नाही. मी तुम्हाला सांगतो, त्यांच्याजवळ काय नाही. मी तुम्हाला सांगतो, सत्ता आहे, संपत्ती आहे, अधिकार आहेत, पण ज्या मंडळीनं हे असताना ईश्वराशी नातं जोडलं, जगद्गुरूचा प्रसाद आशीर्वाद मिळवला, त्याच्याच जीवनामध्ये समाधान आहे. बाकी काय नाही तुम्हाला सांगतो. पहा ना जगद्गुरूकडे काय पाहिजे त्यांना? कुठं हिमालय, कुठं केदारपीठ, इथं का आले ते? त्यांना काही पाहिजे का? त्यांना कशाची कमतरता आहे का? नाही. त्यांनी जीवनामध्ये ब्रह्मचर्य स्वीकारलं, तपस्या केली आणि त्या तपस्येतून जे ईश्वर त्यांना प्रसन्न झाले, त्या ईश्वराचा आशीर्वाद माझ्या भक्ताला मिळाला पाहिजे म्हणून ते येत आहेत. म्हणून तुम्ही बसलेले सर्व अतिशय पुण्यवान आहात. त्यांच्या चरणाच्या दर्शन घ्या. केदारच्या शंभोचं दर्शन झाल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल, पण त्यांच्या नतमस्तक होताना तुमचं मन मात्र निर्मळ असलं पाहिजे. आणि हे जर व्हायचं असेल तर गुरुची कृपा पाहिजे, धर्माचं आचरण पाहिजे, संस्कार पाहिजेत. नुसतं धर्मसभेला उभं राहून दर्शन घेऊन आपलं जीवन सफल होईल असं नाही. त्यासाठी तुम्हाला जगद्गुरूनं दिलेलं आशीर्वाद रूपी प्रसाद तुमच्या मनाच्या पात्रामध्ये जोपर्यंत तुमचं पात्र स्वच्छ नाही तो आशीर्वाद मिळू शकत नाही मी तुम्हाला. आणि हे पात्र जर स्वच्छ करायचं असेल तर तुम्हाला धर्मानं संस्कारित व्हावं लागेल, तुम्हाला धर्माचं आचरण करावं लागेल, गुरुची कृपा लागेल. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आजचा सुवर्ण दिवस आहे. आपल्या जीवनामध्ये सुख असेल, आनंद असेल, पण समाधान मिळवण्यासाठी आज जगद्गुरूंच्या चरणावर नतमस्तक व्हा आणि शिवशंभूला प्रार्थना करा की माझ्या जीवनामध्ये सुख, आनंद आणि समाधान मिळू दे. लक्ष्मणराव, मी आमदार झालो, खासदार झालो, राज्यमंत्री झालो, समाधानी झालो नाही. मला मंत्री व्हावं वाटत होतं. मलाही राव. आता तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याकडे काम केलं, मुख्यमंत्री झाले, पण आता समाधानी आहेत का? विषय फार महत्वाचा आहे. मी तुम्हाला नाहीत, त्याचं कारण असतील, थोडं आध्यात्मिक आहेत, तेही मी पाहिलं, तेही तुम्हाला आध्यात्मिक आहेत, थोडे असतील समाधानी. पण ज्यांनी अध्यात्माशी नातंच जोडलं नाही ते कितीही मोठ्या पदावर गेले तरी समाधानी नाहीत. मी महाराजांच्या उपस्थितीमध्ये नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे योगी मुख्यमंत्री यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. देशाच्या सर्व उच्च पदावर असताना देखील ही मंडळी धर्माचं आचरण करते, संस्कारित आहेत, त्यांच्या जीवनामध्ये आनंद आहे, समाधान आहे. बाकी सगळ्या राजकारणी मंडळीच्या काय मी त्यांची फार वर्णन या ठिकाणी करत नाही. मन फार लबाड आहे, चंचल आहे. गणेश पाटील, जगद्गुरूचं दर्शन झालं की भक्ती करा म्हणते, मंदिरात गेलं की भक्ती करावी वाटते. आमच्यासारख्या आमदाराला पाहिलं, माझी आम्ही आता सध्याचे नाही आमदार आवड मन आहे.
आणि सलमान खानचा पिक्चर पाहिलं तर सलमान खान व्हावं वाटतं तुम्हाला, माहित नाही, ऐश्वर्याबरोबर नृत्य करावं वाटतं. हे मन आहे, त्या मनाला काही लगाम नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या मनाला जर लगाम घालायचा असेल, त्याच्यावर ताबा ठेवायचा असेल तर जगद्गुरूचा आशीर्वाद पाहिजे, धर्माचं आचरण पाहिजे, संस्कारित पाहिजे, तरच ते मन ताब्यामध्ये राहतं. कोण सुखी आहे? रोहित देशमुख साहेब, मी माझ्या राजकीय जीवनामध्ये असे काही करोडोपती पाहिलेत, मी तुम्हाला सांगतो. सत्ता आहे, संपत्ती आहे, घरापुढे 4 गाड्या आहेत, दिल्लीमध्ये बंगला आहे, मुंबईमध्ये बंगला आहे, पण त्या कुटुंबाचा प्रमुख जर रात्री 12 वाजता क्लबमधून धुंद होऊन येत असेल तर त्या कुटुंबामध्ये समाधान नाही. नाही, सगळ्या भौतिक सुविधा आहेत पण समाधान नाही. हे जगद्गुरू आहेत. थोडंसं धर्माचं आचरण करा, जीवनामध्ये बदल करा, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. त्यांची कृपा झाली तर तुम्हाला तपस्या न करताही महादेव प्रसन्न होऊ शकतो. ही शक्ती यांच्यामध्ये आहे, मी तुम्हाला सांगतो. बाकीच्यामध्ये शक्ती नाही, जगद्गुरूमध्ये आहे, मी तुम्हाला सांगतो. त्यांची तपस्या आहे. म्हणून मी म्हणतो की हा सगरोळीकरासाठी सुवर्ण दिन आहे. तर जगद्गुरूला पुढचा कार्यक्रम आहे. जगद्गुरूला पाहिलं की मला जास्त बोलावं वाटतं. मी आता जास्त काही बोलत नाही, खूप वेळ घेतला जगद्गुरू आपला. आपले आशीर्वाद आम्हाला नेहमी मिळाले, आपले आशीर्वाद आम्हा सर्वांवर आहेत. किती तपस्या आहे. आता तू इथून तुमच्या कासराळीला मठाला चाललं, बिजापूर. अहो तुम्ही आमदार व्हायसाठी फिरता, त्यांना काय मागायचं आहे? साक्षात शंभो प्रसन्न आहे भक्तासाठी. भक्त सुखी झाले पाहिजे, भक्ताच्या जीवनामध्ये आनंद आला पाहिजे, समाधान आलं पाहिजे, त्यांचं जीवन सुखी झालं पाहिजे, म्हणून ते एवढं करतात. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही आपण भाग्यवान आहोत. मला माहीत आहे जगद्गुरूचा कार्यक्रम आंध्र प्रदेश इतर प्रांतामध्ये घ्यायचा असेल तर गणेश पाटील 2-2 वर्ष त्यांचा नंबर लागत नाही. सगरोळी गाव अहो जिल्ह्याच्या ठिकाणी नंबर लागत नाही. पण जगद्गुरूंची आपल्या जिल्ह्यावर विशेष कृपा आहे, तुम्हाला माहिती. म्हणून मी म्हणतो की आपण सर्वजण भाग्यवान आहात. आताच आमच्या बालाजीरावनं सांगितलं, इथं उपस्थित असलेल्या सर्व भक्तांच्या, सर्व आमच्या बाईलेकींच्या जीवनामध्ये सुख, समाधान, त्यांचं जीवन समृद्धी व्हावं, हे आशीर्वाद देण्यासाठी आज जगद्गुरू आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि शिवशंभूच्या कृपानं नक्की आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंद मिळेल असा मी या ठिकाणी शिवाच्या चरणी प्रार्थना करतो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. जोरात करणार तुम्ही पाहिले का? तुम्ही एवढं देणगी दिले, आवाज का येत नाही? हर हर, हर हर.